इंडिया न्यूज महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल जेतवन बुद्धविहार समितीची राष्ट्रीय महामार्ग विभागाकडे मागणी रस्ता व पायऱ्या न केल्यास रास्ता रोखोचा इशारा बुलढाणा जिल्ह्यातील देऊळघाट येथील टोल नाक्याजवळ नव्याने बांधण्यात आलेला जेतवन बुद्धविहार पर्यंत जाण्यासाठी आवश्यक असलेला रस्ता व पायऱ्या अद्यापही पूर्ण करण्यात आलेल्या नाही यामुळे भाविकांना विहारात प्रवेश करताना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे या संदर्भात बुद्ध विहार व्यवस्थापन समिती देऊळघाट यांनी राष्ट्रीय महामार्ग बांधकाम यांच्याकडे निवेदन सादर केले असून संबंधित ठिकाणी रस्ता व पायऱ्यांचं तात्काळ हाती घेण्याची मागणी केली आहे समितीने निवेदनात नमूद केलं आहे की याआधी अनेक वेळा विविध अधिकाऱ्यांकडे तसेच कंटतदाराकडे लेखी व मौखिक स्वरूपात विनंत्या करण्यात आल्या मात्र त्या विनंत्याकडेच सातत्याने दुर्लक्ष करण्यात आले असून केवळ मारून देण्याचा प्रकार सुरू आहे समितीने स्पष्ट शब्द इशारा दिला आहे की लवकरात लवकर बिहारापर्यंतचा रस्ता व पायऱ्यांचे काम पूर्ण करण्यात आले नाही तर कायदेशीर मार्गाने टोल नाक्याजवळ रास्ता आंदोलन करण्यात येईल आणि त्या आंदोलनातून उद्भवणाऱ्या परिस्थितीची जबाबदारी राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या अधिकारी कार्यकारी अधिकाऱ्यांवर राहील अध्यक्ष अमोल जाधव हो। उपाध्यक्ष जनार्दन पारवे सचिव हर्षल पारवे सदस्य समाधान पारवे राजरत्न जाधव अंबादास घेवंदे भास्कर जाधव भाविकांची सोय आणि धार्मिक ठिकाणी उपेक्षा थांबवून प्रशासनाने तात्काळ योग्य ती कार्यवाही करावी अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे सिटी इंडिया न्यूज साठी उपसंपादक बुलढाणा जिल्हा साई खान आणि कंत्राटदाराला पण बऱ्याच वेळेस बुद्ध्यासाठी रस्त्याची मागणी केली असता कोणी म्हणजे आम्हाला व्यवस्थित उत्तर दिले नाही आणि या अगोदर आम्ही मेलद्वारे बुलढाणा आणि अकोला बांधकाम सार्वजनिक विभागाला मेलद्वारे आणि वैयक्तिक पत्रव्यवहार सुद्धा तीन चार वेळेस तक्रार दिल्या असताना कोणीच आम्हाला तसं रस्त्यासाठी बुद्धिहारासाठी रस्ता देत नाही त्याकरिता आज हे निवेदन देण्यात आले त्यांची काय हो ती कशामुळे रस्ता देऊ शकत नाही त्यांचं असं म्हणणं आहे की हा महा राष्ट्रीय महामार्ग असल्यामुळे आम्ही बुद्धिहाराला रस्ता देऊ शकत नाही म्हणजे याला काही पर्याय नाही का समजा आणि पूर्वी रस्ता कुठून होता पूर्वीचा रस्ता आमचा तोच होता आमचं हे प्रपोजल जवळपास दहा वर्ष आजोबाच आहे आणि आता कुठं आम्हाला संजीवभाऊ गायकवाड यांनी दिलेला आहे आता आम्हाला रस्त्याची आवश्यकता आहे मग आता तुम्ही कोणाला कोणा आता आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग बुलढाणा यांना दिलेला आहे आणि आप आपण याला सुद्धा मेलद्वारे आणि पत्रव्यवहार केलेला आहे याच्यानंतर त्यांनी विचार नाही केला असतात त्यांनी जर या विषयावर जर गांभीर्याने लक्ष दिलं नाही तर आम्ही निवेदनामध्येच असं दिलेलं आहे की देवघाट टोल आम्ही इत आणि कायद्याचं पालन करून रास्ता रोको आंदोलन करू